तर मित्रांनो, आपण आज कोंबड्यांना टाकण्यासाठी आपण जुगाड बनवला होता. आज तो आपण सक्सेस केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा पक्षी. ही नारळाची फांदी होती, तिला आम्ही शिवल्यासारखी म्हणजे विंधून तिला आपण एक झोपडीचे स्वरूप दिले होते. आणि बघू शकता पक्षी, आम्ही तेलाचा डब्बा होता त्याला फोडून आम्ही हा असा एक जुगाड बनवलेला आहे. आणि त्यांना खा खाण्यासाठी आम्ही एक पात्र बनवलेलं आहे. तुम्ही चारी बाजूना बघू शकता. आणि बघा मित्रांनो, ते पक्षी कसे चरून राहिले आहेत, दाना खाऊन राहिले आहेत. तर मित्रांनो, अशाच जुगाडू पद्धतीने तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.